नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नाते अतूट बंधनाचे. परभणी दिनांक 22 ऑक्टोबर रात्री 10:30 वाजता परभणी रेल्वे स्थानकात कुचेकर परिवाराचे भव्य स्वागत करण्यात आले. रेशीम गाठी बंधनात जुळताना प्रेमाची चादर पांघरून कुचेकर परिवाराचे सोयरीक गहेराव यांच्या कन्येशी जुळली. दिनांक 22 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30 वाजता परभणी रेल्वे स्टेशनवर आगमन होताच फुलांचा सडा अंथरून ढोलताशाच्या गजरात भव्य स्वागत करण्यात आले. परभणी दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रात्री 10:30 वाजता Naina Beauty Parlour and Makeup Academy, T Point, Chhatrapati संभाजीनगरच्या संचालिका सौ वंदना कुचेकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव सौरभ कुचेकर, श्री राजेंद्र शांतीलाल गहेराव, भूमी अभिलेख सिंदखेड राजा यांची ज्येष्ठ कन्या व श्री सुनील रमेश बच्छिरे परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी आणि श्री संजय रमेश बच्छिरे परदेशी, वन विभाग परभणी यांची भाची चा सोयरीक झाल्याने सोहम कुचेकर यांचे परभणीत आल्याबद्दल स्वागत. हे स्वागत राजेंद्र शांतीलाल गहेराव, भूमी अभिलेख सिंदखेड राजा आणि विजय शांतीलाल गहेराव, भूमी अभिलेख गंगापूर, सुनील रमेश बच्छिरे परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी आणि श्री संजय रमेश बच्छिरे परदेशी, वन विभाग परभणी यांनी हे सत्कार केला.
सर्वात आधी गैरव फॅमिली, जे की माझे इन लॉज आहे, त्यांना खूप खूप thanks की ह्या ग्रँड सेलिब्रेशनबद्दल, ग्रँड welcome आमचा जो झाला आहे त्याबद्दल खूप खूप thanks. Thank you.
माझं पार्लर आहे आणि मी संभाजीनगरहून आलेले आहे. पण जे माणुसकीचा जो एक गहेराव परिवार यांच्या म्हणजे ठासून ठासून भरलेलं आहे, ते प्रत्येकात यावं अशी माझी इच्छा आहे आणि खरंच खरंच खूप धन्यवाद.
आमचे दाजी राजेंद्र गहेराव यांची ज्येष्ठ कन्या व माझी भाची प्रीती यांचा सोयरीचा कार्यक्रम हे आमचे जावई बरोबर झाला आहे. मला खूप आनंद आहे, आम्हाला असे पाहुणे मिळाले म्हणून चांगले, त्याच्याबद्दल खरंच आम्ही खूप खूप आभारी आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.